नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही चपातीवर चण्याचं पीठ टाकून तर बघा कसला मस्त भन्नाट नाश्ता तयार होतो. अगदी पोटभरीचा नाश्ता तयार होतो. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा आपण सकाळी किंवा संध्याकाळी पोटभरीचा नाश्ता करायचा असेल तर एकदम हेल्दी असा नाश्ता बनवू शकता तुम्ही. तर इथे मी बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी तीन चमचे चण्याचं पीठ टाकून घेतलेलं आहे. आता ह्या चण्याच्या पिठामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. तर इथे मीठ टाकून घेते मी. करून बघा मैत्रिणींनो, खूप छान असा नाश्ता होतो. अगदी तुम्हाला पिझ्झा खाल्ल्यासारखं वाटेल. मुलं तर नेहमीच बोलणार की बनवून दे म्हणून, इतका मस्त खूप वेगळी टेस्ट लागते मैत्रिणींनो. तर म्हटलं चला हा व्हिडिओ आपल्या मैत्रिणीबरोबर शेअर करूया म्हणून. तर मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आता पाणी टाकून आपल्याला खूप पातळ आणि घट्ट नाही, मीडियम अशी पेस्ट बनवायची आहे. तर इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. पिठाच्या ज्या गाठी आहेत त्या पूर्ण आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. एकदम प्लेन असं पीठ करून घ्यायचं आहे. तर पाणी टाकून घेतलेलं आहे. आता चमच्याच्या साहाय्याने मी व्यवस्थित असं पीठ मिक्स करून घेत आहे बघा. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघतात मैत्रिणी, नक्कीच एक कॉमेंट करा मला, म्हणजे माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेत मला नक्कीच कळेल. तर इथे आपलं चण्याचं पीठ, मीठ, हळद पाण्यामध्ये आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे बघा. एक पण गिठवळी राहिली नाही पाहिजे, पूर्ण पीठ प्लेन झालं पाहिजे, इतपत आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर बघा इथे आपली पेस्ट मस्त अशी तयार झालेली आहे. आता आपल्याला एक साईडला ठेवून द्यायचं आहे. इथे आपण कोणत्या कोणत्या भाज्यांचा वापर करणार आहोत. शिमला मिरची घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे मी, कोथिंबीर घेतलेली आहे थोडी. तर इथे आता आपण कांदा चिरून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे भाज्यांचा भाज्यांचा वापर करू शकता. असं काय नाही मी टाकल्या त्याच टाकल्या पाहिजे. तुम्ही तुम्ही ते गाजरचा वापर करू शकता, वेगवेगळ्या भाज्यांचा इथे तुम्ही वापर करू शकता. कोबी कोबी पण बारीक चिरून टाकू शकता. तर मी ते फक्त कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, कोथिंबीर घेतलेली आहे. तर आपण जी पेस्ट बनवलेली आहे चण्याच्या पिठाची, त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये भाज्यांचा वापर करा. तर इथे कांदा चिरून घेत आहे मी, एक कांदा घेतलेला आहे. शिमला मिरची फक्त मी अर्धी वापरणार आहे, टोमॅटोचा पण अर्धाच वापर करणार आहे. कांद्याचा वापर थोडा जास्त करा. एकदा तुम्ही मुलांना बनवून दिलं ना मैत्रिणींनो, खूप छान लागतं. अगदी त्यांना पिझ्झाची पण आठवण येणार नाही, इतकं छान लागतं. करून बघा, मुलांना खाऊ घाला. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ थोडाही स्किप करू नका, पूर्ण स्टेप बाय स्टेप कसा दाखवला त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा मैत्रिणींनो. आपल्याला कांदा बघा एकदम बारीकसा चिरून घ्यायचा आहे, खूप बारीक चिरायचा कांदा, तुम्हाला येईल तेवढा बारीक चिरायचा आहे.
टोमॅटोतल्या बिया मी काढून घेतलेल्या, बिया काढून घ्यायच्या. टोमॅटो पण बारीक चिरून घेतलेला आहे. आता मी कोथिंबीर चिरून घेते. कोथिंबीर पण बारीक चिरून घेतलेली आहे. शिमला मिरचीच्या आतल्या बिया काढून घ्यायच्या आहे. फक्त अर्ध्याच शिमला मिरचीचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. शिमला मिरची पण बारीक चिरून घेते. तिखटासाठी तुम्हाला हवं तर तुम्ही लाल तिखट पण इथे वापरू शकता. मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. लहान मुलांसाठी बनवत असाल तर थोडीशी लाल मिरची पावडर टाका, कारण आपण जेव्हा मिरच्या चिरतो त्या तशाच राहतात आणि खाताना तोंडामध्ये येणार, तिखट लागणार छोट्या मुलांना. तर मिरच्या मी दोनच मिरच्यांचा वापर केलेला आहे. मुलांसाठी करत असाल तर मिरची पावडरचा वापर करा, म्हणजे ती पूर्ण भाज्यांमध्ये पिठामध्ये मिक्स होऊन जाणार. मिरची पण बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण ही पहिली चण्याची पेस्ट केलेली होती, त्याच्यामध्ये आपल्याला या सगळ्या भाज्या टाकायच्या आहेत, ज्या आपण भाज्या चिरून घेतलेल्या आहेत त्या. तर इथे कोथिंबीर टाकून घेते मी. कोथिंबीर टाकून घेतली, कांदा टाकलेला आहे. कांदा पण बघा किती बारीक चिरलेला आहे मी. शिमला मिरची, हिरवी मिरची, आपण जेवढ्या भाज्या चिरलेल्या होत्या सगळ्या टाकून घेत आहे मी याच्यामध्ये. तर सगळ्या भाज्या याच्यामध्ये टाकून झालेल्या आहेत. मीठ अगोदरच मी टाकलेलं होतं. आता व्यवस्थित भाज्या, चण्याचं पीठ आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा एवढी अशी पातळ झालं पाहिजे. तर आपल्या व्यवस्थित असं सगळ्या भाज्या, चण्याचं पीठ मिक्स झालेलं आहे. इथे तुम्ही कस्तुरी मेथीचा पण वापर करू शकता, छान टेस्ट लागते. आता आपल्याला ते साईडला ठेवून द्यायचं आहे. आपल्याला चपाती लाटून घ्यायची मैत्रिणींनो. चपाती लाटताना आपल्याला फक्त उंडा गोल बनवून चपाती लाटायची, आतून तेल लावायचं नाही आहे, कारण आपल्याला ही चपाती फुगवायची नाही आहे. चपाती लाटताना थोडीशी जाडसर लाटा. तर इथे मी चपाती लाटून घेते. चपातीची साईज खूप साईज खूप पातळ पण नको आहे आणि जाड पण नको आहे, मीडियम चपाती लाटायची आपल्याला. तर इथे चपाती लाटून घेते.
तर बघा चपाती आपली लाटून झालेली आहे. खूप जाड पण नाही आहे, पातळ पण नाही, मिडियम अशी लाटून घेतलेली आहे. आता चपाती आपल्याला भाजून घ्यायची आहे. इथे मी गॅस चालू केलेला आहे. तवा फुल गॅस ठेवायचा नाही मैत्रिणी, आपल्याला कमी गॅस ठेवायचा आहे. तवा पहिला तापून घ्या आणि गॅस कमी ठेवा. तर तवा तापलेला आहे आपला. आता जी चपा चपाती लाटून घेतलेली ती तव्यावरती टाकून घेतलेली आहे. ही चपाती आपल्याला एकदम कमी गॅसवरती भाजायची आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आपण पिझ्झा कडक असतो त्या पद्धतीने एक साईडने चपाती भाजून घ्यायची आहे. आता आपली जी वरची बाजू आहे त्याच्यावरती आपण जे मिश्रण बनवलेलं आहे भाज्या, चण्याचं पीठ, तर ते चपातीवर आपल्याला पसरून घ्यायचं आहे. पूर्ण कडेपर्यंत पसरलं पाहिजे मैत्रिणी, असं पसरून घ्या, कुठेही रिकामी जागा नाही राहिली पाहिजे. पूर्ण कडेपर्यंत आपल्याला व्यवस्थित असा जाड थर द्यायचा आहे बघा. आणि चण्याचं पीठ मी जरासं पातळ केलेलं आहे, त्याच्यामुळे साईडने चपाती लगेच भाजते, बिलकुल कच्ची राहत नाही मैत्रिणींनो. तुम्ही बोलाल की एक साईडने भाजली नाही मग चपाती कच्ची राहणार, बिलकुल चपाती कच्ची नाही राहिलेली. तर बघा पूर्ण कडेपर्यंत व्यवस्थित मी चण्याचं पीठ भाज्या मिक्स केलेलं व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे. आता इथे तुम्ही चपाती भाजण्यासाठी तुपाचाही वापर करू शकता किंवा तेलाचा. तुम्हाला तूप आवडत नसेल तर तेलाचा वापर करा, पण तुपावरची टेस्ट खूप छान लागते. एकदम कमी गॅसवरती खमंग असं आपल्याला दोन्ही साईडने तेल किंवा तूप लावून व्यवस्थित असं खमंग असं भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही विविध प्रकारचे सॉस पण वापरू शकता. भाजी टाकायच्या अगोदर आपण जे बॅटर तयार केलं होतं त्याच्या अगोदर. आता हे एक ते दोन मिनटासाठी आपल्याला कमी गॅस कमी गॅस राहू द्या मैत्रिणी, मस्त असं खमंग कुरकुरीत दोन्ही साईडने आपल्या चपाती भाजली गेली पाहिजे. नाहीतर पूर्ण म्हणजे तुम्ही जर फुल गॅस ठेवला तर एकदम कच्ची राहणार. भाजायची बिलकुल घाई करू नका. कमी गॅसवरती मस्त अशी खमंग आपल्याला भाजून घ्यायची आहे दोन्ही पण साईडने. कलर बघा किती छान आलेला आहे, खूप छान. मैत्रिणी तुम्ही तुम्हाला मी एकदा परत सांगते, नक्की करून बघा. तुम्हाला मुलांना म्हणजे हेल्दी पण आहे हे. याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या तर वापरू शकतात, चपाती आहे त्याच्यामध्ये, तुपाचा इथे वापर करू शकता, वेगवेगळ्या प्रकारचे सॉस ला वापरू शकता इथे. तर खूप हेल्दी तुम्ही पिझ्झा पण बोलू शकता किंवा चपाती, चण्याचा पोळ्याची चपाती पण बोलू शकता याला.
तर आता दोन्ही साईडने मी तेल लावलेलं आहे, मला तूप आवडत नाही. तेला तेलावरती मी खमंग अशी कमी गॅसवरती भाजून घेणार आहे. तर बघा कलर खूप छान आलेला आहे आणि दिसताना पण खूप छान दिसते, खूप छान झालेलं मैत्रिणींनो. परत एकदा सांगते मी तुम्हाला, नक्की करून बघा एकदा, तुम्ही ट्राय करा ही रेसिपी, सगळ्यांनाच आवडणार. आणि व्हिडिओला लाईक करायला प्लीज मैत्रिणींनो विसरू नका. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कोण नवीन मैत्रिणी आपल्या चॅनलवर असतील तर प्लीज आपल्या चॅनलला मैत्रिणींनो सबस्क्राईब पण करा. तर बघा कलर पण किती छान आलेला आहे चपातीचा वरचा, एकदम कुरकुरीत अशी भाजली आहे मस्त. फक्त आपल्याला भाजायला थोडासा वेळ लागतो. तर बघा पूर्ण कडेपर्यंत चपाती आपली भाजलेली आहे, बिलकुल बिलकुल चपाती पण कच्ची राहिली नाही. वरचं बॅटर, भाज्या सगळ्या व्यवस्थित अशा भाजल्या गेलेल्या आहेत मैत्रिणींनो. आता याच्यावरती तुम्ही पाहिजे तर तुम्हाला आवडेल, मुलांना आवडेल, तुम्हाला आवडेल त्या सॉसचा इथे वापर करू शकता. तर इथे मी पिझ्झा आणि पास्ताचा सॉस होता तो टाकून घेतलेला आहे. आता याच्यावरती तुम्हाला चीज आवडत असेल, पनीर आवडत असेल, दोन्ही दोन्हीतून कोणतंही आवडत असेल ती आपल्याला किसून टाकायचं आहे वरून, किंवा अगदीच तुम्ही टोमॅटो सॉसचा इथे वापर करू शकता. तर बघा मस्त पूर्ण चपाती भरून आपल्याला व्यवस्थित असं किसून घ्यायचं आहे. चपाती थोडीशी थंड होऊन द्यायची. आता इथे आपल्याला कट करून द्यायची, तुम्ही कटरच्या साहाय्याने किंवा उलटणीने किंवा चाकूनेही तुम्ही इथे कट करू शकता. आता आपण जसे पिझ्झाचे तुकडे असतात त्याच साईजमध्ये आपण कट करून घेणार आहोत, म्हणजे खायला पण छान दिसतात. तर आता मी पीस असे कट करून घेतलेले आहेत. मस्त अशी कुरकुरीत आपली चपाती भाजलेली आहे आणि मी तुम्हाला आता खाऊन पण दाखवते. तर बघा किती मस्त अशी चपाती झालेली आहे. तुम्हाला मी सांग खाऊन टेस्ट सांगते, एकदम छान झालेलं मित्रांनो. तुम्हाला खरंच कळणार नाही तुम्ही चपाती खाताय, एकदम पिझ्झाची टेस्ट आलेली मैत्रिणींनो. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कोण नवीन मैत्रिणी असेल चॅनलला प्लीज सबस्क्राईब कर करायला विसरू नका. बाय मैत्रिणींनो.